नाशिक गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे नाशिकमध्ये जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक या कालावधीत जनता दरबार समिती सभागृह, दुसरा मजला, गृहनिर्माण भवन, गडकरी चौक, नाशिक येथे जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांच्या तक्रारींची न्याय व तत्परतेने शासकीय यंत्रणेकडून सोडवणूक करण्यासाठी एक प्रभावी उपाययोजना म्हणून म्हाडा मुख्यालयात राबविण्यात येणाऱ्या लोकशाही दिनाप्रमाणे नाशिक गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या स्तरावर सभापती रंजन ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत दुसरा जनता दरबार हा पार पडलाय. मंडळांतर्गत येणाऱ्या सर्व जिल्ह्यातील गाळेधारक, भूखंडधारक, सदनिकाधारक यांनी आपल्या अडीअडचणी मांडण्यासाठीचे लेखी निवेदन अर्ज मंडळाकडे जनता दरबाराच्या दिवशी सादर केले आहेत. तसेच ज्या नागरिकांना जनता दरबारामध्ये समक्ष येऊन समस्या मांडता आल्या नाही त्यांच्यासाठी गुगल मीट या लिंकद्वारे सहभागी होऊन त्यांनी आपल्या समस्या मांडल्या. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.